नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अपूर्णांकांची वजाबाकी शॉर्ट ट्रिकने कशी करायची किंवा अपूर्णांकांची वजाबाकी करायची कोणत्या पद्धतीने, तर बघा अपूर्णांकांची वजाबाकी करण्याची दोन पद्धती आहेत, तर या तुम्हाला समजून सांगतो त्या कोणत्या दोन पद्धती आहेत. नंबर 1ला तर बघा छेद समान असताना तुम्ही अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी सॉरी कसं करताल ते आपल्याला अगोदर पाहायचं आहे, आणि छेद समान नसलेली अपूर्णांकांची वजाबाकी तुम्ही कसं करताल ते आपल्याला पाहायचं आहे. तर बघा छेद समान असलेल्या अपूर्णांकांची वजाबाकी तुम्ही कशी करताल ते अगोदर तुम्हाला समजून सांगतो. छेद जर समान असेल, लक्षात घ्या, छेद जर समान म्हणजे पाया जर इक्वल आलेला असेल, समान आलेला असेल तर पाया छेद जसाच तसा ठेवायचा. पाया किती आहे? 2 आहे, छेद 2 आहे, छेद जसाला तसं ठेवा आणि डायरेक्टली वरल्यांची अंशाची काय करायची, वजाबाकी करायची. 5 मधून 3 गेले किती राहतात 2, 2 ने 2 ला भागलं, उत्तर येईल तुम्हाला 1. एकदम सोपी पद्धत. दुसरं अजून एक एक्झाम्पल घेऊन दाखवतो तुम्हाला. 8 छेदस्थानी 3 वजा 4 छेदस्थानी 3, छेद समान आला जसाला तसं ठेवा, छेद 3 जसाला तसे, वरल्यांची वजाबाकी करा, 8 मधून 4 गेले येतात 4. ओके, भाग जात नाही म्हणून तसाला तसं ठेवा. अजून एक एक्झाम्पल आपण 3 नंबरचं घेऊन बघू. इथं घेतो मी 10 छेदस्थानी 5 वजा 5 छेदस्थानी 5, छेद कसा आला, समान आला, जसाला तसा ठेवा 5, 10 मधून 5 गेले 5, 5 1 5. ओके, या पद्धतीने करायचं. पण आता छेद सेम नसलेले म्हणजे बेस सेम नसलेल्यांची वजाबाकी कशी करायची, अपूर्णांकांची वजाबाकी आपल्याला ती पाहायचं आहे. तर आपण वळूया पुढल्या आपल्या एक्झाम्पलकडे की अपूर्णांकांची वजाबाकी कशा पद्धतीने करायची. तर बघा छेद सेम असलेल्या अपूर्णांकांची वजाबाकी तुम्हाला सांगितली. आता छेद सेम नसलेली, इक्वल not equal असलेलं fraction कसं सॉल्व्ह करायचं ते पाहू आपण. अपूर्णांकांची वजाबाकी 2 छेदस्थानी 3 वजा 4 छेदस्थानी 8 घेतले. आता बघा छेद सेम नाही, सोडवायचं कसं, एकदम सोप्या पद्धतीने सांगतो. अशा पद्धतीने सोडवा, व्हर्टिकलमध्ये सोडवा किंवा हॉरिझॉन्टल म्हणजे उभी पद्धत किंवा आडवी पद्धत. मी ते आडव्या पद्धतीने सोडवतो. बघा आता छेद समान करून घ्यावं लागेल आपल्याला. एकदम सोपी पद्धतच शिकवतो तुम्हाला डायरेक्टली. छेद समान करून घेण्यासाठी या दोघांचा गुणाकार करायचा. छेद समान करून घेण्यासाठी छेद समान आले आपण काय करू, ते एकदाच ठेवतो तर वरल्याची डायरेक्टली वजाबाकी करतो. पण इथं छेद समान आहे का, नाही, म्हणून 8 त्रिक 24 करा, 8 त्रिक 24 जसाला तसे लिहून टाका. पुढे तिरकस गुणाकार, या दोघांचा तिरकस गुणाकार, हे 8 16 करा, वजाचं चिन्ह द्यायला विसरू नका, 4 त्रिक 12 करा. पुढे 24, आता बेस सेम झालाय, बेस सेम करण्यासाठीच आपण ही पद्धत वापरली आहे. खाल्ल्याचा गुणाकार केला की काय होतंय, पाया समान होतो, छेद समान होतो. आता छेद समान झाला 24 आणि 16 मधून 12 गेले राहतात 4. ओके, 4 छेदस्थानी किती हो, 24. ओके, पुढे 2 नंबरचं एक्झाम्पल अजून घेऊ बघू आपण. 4 3 वजा 2 आणि 5. आता बघा छेद सेम नाही, त्यासाठी काय करायचं, खाल्ल्याचा गुणाकार करायचा, 3 5 15. ओके, काय करतात तुम्ही, 3 5 15 करायचे, 3 5 15, तिरकस गुणाकार करून टाका, 4 5 20. वजाचं चिन्ह द्यायला विसरायचं नाही, वजाचं चिन्ह द्यायला विसरायचं नाही. पुढे 3 2 6 करायचं, मग 3 2 6, छेद समान झालेला आहे जशाला तसा ठेवून द्या. आणि 20 मधून 6 गेले राहतात तुमच्याकडे 14, 14 छेदस्थानी 15, 14 छेदस्थानी 15. अजून एक एक्झाम्पल आपण घेऊन बघू, लक्ष द्या. 3 नंबरचं इथे घेतो मी 5 छेदस्थानी 2 वजा 4 छेदस्थानी 6. ओके, छेद समान आहे का नाही, म्हणजे खाल्ल्याचा गुणाकार करा छेदाचा, छेदाचा गुणाकार होईल 12, बेसकून 12, तिरकस गुणाकार 5 सक 30. इकडे पहिल्या नंबरचा गुणाकार, हे पहिल्या नंबरचा आहे ना, पहिल्या नंबरचा गुणाकार पहिल्या नंबरला द्यायला विसरायचं नाही, वजाचं चिन्ह द्यायला विसरू नका. पुढे 4 2 8 करा, उत्तर येईल तुम्हाला. बघा वजाबाकी केली आपण तर इथे येईल तुम्हाला 10 मधून 8 गेले 2 आणि 2, 22 छेदस्थानी 12, 22 छेदस्थानी 12. या पद्धतीने अपूर्णांकांची वजाबाकी तुम्हाला करायची आहे, बेस सेम असल्यावर किंवा बेस सेम नसेल तर या पद्धतीने तुम्ही अपूर्णांकांची वजाबाकी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण अपूर्णांकांचा गुणाकार भागाकार कसा करायचा त्या व्हिडिओमध्ये. ओके, तोपर्यंत धन्यवाद.